हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. बऱ्याच ताईंचे कमेंट्स येत आहेत की ताई म्हणजे आमची आर्थिक आर्थिक परिस्थिती की ताई आमची आर्थिक परिस्थिती सुधारत नाही, आमच्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आहे परंतु तो टिकत नाही, काही ना काही कारण असतो. म्हणजे पैसा कसा जातो आम्हाला कळत नाही, म्हणजे आमची लक्ष्मी बांधली गेली आहे. बऱ्याच वेळा काय होतं, लक्ष्मी बांधली जाते म्हणजे पैसा आपल्याकडे येत असतो तरीसुद्धा तो काही ना काही कारणास्तव निघून जात असतो किंवा पैसाच येत नाही. पैशांचे अनेकांना खूप प्रॉब्लेम येत आहे. तर बऱ्याच ताईंचे कमेंट्स येत आहेत. तर आज मी त्या प्रश्नाचं तुमच्यासाठी उत्तर घेऊन आली आहे. आणि काहींचं असं म्हणणं आहे की आजारपण आमच्या मागे सततचं आजारपण सुरू आहे, आमच्या घरात कोणी ना कोणी आजारी पडत असतं. तर आर्थिक समस्या सुधारावी, पैसा जास्तीत जास्त आपल्याकडे यावा, लक्ष्मी बांधली गेली आहे तर ती लक्ष्मी मोकळी व्हावी आणि तुमचं घरातलं आजारपण निघून जावं, म्हणजे जेणेकरून तुमच्या घरात पॉझिटिव्हिटी यावी. यासाठी आज मी तुमच्यासाठी एक प्रभावी उपाय घेऊन आली आहे. वास्तुशास्त्रीय हा मिठाचा उपाय आहे, परंतु खूप प्रभावशाली आहे आणि वास्तुशास्त्रावर आपल्याला विश्वास ठेवणं गरजेचं आहे. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे, म्हणजे मिठाचा हा जो उपाय आहे तो तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. अगदी म्हणजे दोन मिनिटं लागणार आहे हा उपाय करायला, परंतु तुम्ही करून बघा आणि करायला काही हरकत नाही. तुम्हाला विना खर्चिक हा उपाय करायचा आहे, परंतु या समस्येमधून तुमची सुटका होणार आहे. जर तुम्हाला यातून सुटका करायची असेल, तुम्हाला पैसा हवा आहे आणि तुम्हाला आजारपण नको असेल, तुमच्या घरात जास्तीत जास्त पॉझिटिव्हिटी यावी, यासाठी विश्वासाने वास्तुशास्त्रावर विश्वास ठेवून हा उपाय नक्की करा. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तर याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आता हा जो मिठाचा उपाय आहे तर या उपायाने काय होणार आहे, तुमचा जो मानसिक ताण आहे तो दूर होणार आहे. आता सगळ्यांनाच मानसिक ताण येतो, म्हणजे कारण अनेक असतात, परंतु कोणी ना कोणी काही ना काही ताणातून जात असतं. स्ट्रेस हा हल्ली सगळ्यांनाच बघायला मिळतो, सगळे या त्रासातून चालले आहेत, कारण आता हे धकाधकीचं आयुष्य आहे. तर तुम्हाला जर काही ताणतणाव असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आजारपण निघून जातं, आर्थिक समस्या दूर होतात, निगेटिव्हिटी दूर होते. आपल्या घरात निगेटिव्हिटी असेल किंवा किंवा स्वतःमध्ये तुमच्या निगेटिव्हिटी असेल तर ती सुद्धा दूर होणार आहे आणि मनात शांती मिळते, म्हणजे मनाला शांत वाटतं. जेव्हा आपल्याला अस्वस्थ वाटतं, बघा आपल्याला खूप अस्वस्थ वाटतं, तर तुम्ही हा उपाय जर केला अकरा शुक्रवार तर तुमचा जो तुम्हाला जी मनशांती मिळत नाही ती मनशांती मिळेल आणि तुमचं मन शांत होईल. घरातलं वातावरण प्रसन्न होतं. घरात तुमच्या कुठला दोष असेल, वास्तुदोष, पितृदोष, तो निघून जाणार आहे. आणि अजून एक गोष्ट होईल, ती म्हणजे तुमच्या घरात एकोपा वाढणार आहे. म्हणजे तुमच्या घरात जर सततचे वादविवाद होत असतील, कोणाचं कोणाशी पटत नसेल, मुलं त्यांचे त्यांचे एकटे राहत असतील, तुम्ही एकटे राहत असणार, असं होत असेल तर तुमच्यामध्ये एकोपा वाढणार आहे, तुमच्यामध्ये प्रेम वाढणार आहे. इतक्या गोष्टी तुमच्या होणार आहे. म्हणजे अकरा शुक्रवार तुम्ही हा मिठाचा छोटासा उपाय जर केला तर एवढे प्रॉब्लेम्स तुमचे सॉल्व्ह होणार आहेत. तर हा उपाय प्रत्येकाने नक्की करा. तर हा उपाय कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. आपण सांसारिक माणसं आहोत आणि आपल्याला पैशांची खूप गरज आहे. आता महागाई इतकी वाढली आहे की प्रत्येकाला पैसा लागतो म्हणजे लागतो. परंतु काय होतं बऱ्याच वेळा म्हणजे आपल्या घरात म्हणजे बऱ्याच जणांच्या घरात काय होतं, आजार पण सततचं येत असतं, म्हणजे कोणी ना कोणी आजारी पडतं. तर त्यामुळे काय होतं की पैसा निघून जात असतो. आणि घरात जर आजार पण सुरू असेल ना सततचं, तर तुम्ही समजून घ्या तुमच्या घरात खूप जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी आहे. आणि जर निगेटिव्हिटी आली तर त्यामुळे काय होतं, घरात वादविवाद होतात. म्हणजे एका गोष्टीमुळे अनेक त्रास आपल्याला होत असतात. म्हणजे आजार पण सुरू झालं की मग त्यासोबत घरात कटकटी सुरू होतात, मुलं आपलं ऐकत नाही, कुठली गोष्ट चांगली होत नाही, पैसा येतो परंतु तो टिकत नाही किंवा पैसा येतच नाही. तुमचा बिझनेस असेल, तुमचा जॉब असेल तर त्यात तुम्हाला पैसाच येणार नाही, यश येणार नाही. आणि कुठलंही तुमचं काम असेल एखादं जे तुम्ही करायचा खूप प्रयत्न करत आहात, मग ते नोकरी संदर्भात असो, प्रमोशन विषय असो, प्रमोशन विषय असो, कुठलंही तुमचं काम असो, ते काम होणारच नाही. आपल्याला अनेक यात अडचणी येत असतात. तर अशा अडचणी आपल्याला दिसत असतात. म्हणून आपल्याला म्हणजे आपण आपल्या भगवंताची सेवा करत असतो, ती आपल्याला करायचीच आहे, ती आपल्याला करावीच लागणार आहे. परंतु असे जर आपण काही वास्तुशास्त्रीय छोटे छोटे उपाय केले ते त्या तर त्यामुळे सुद्धा आपलं आयुष्य बदलून जाऊ शकतं. कारण हे उपाय मी स्वतः सुरुवात केली. आधी मला या उपायांवर विश्वास नव्हता, म्हणजे वास्तुशास्त्र काय असतं मला सुद्धा माहिती नव्हतं. पण आज काय होतंय की आज म्हणजे मी त्या गोष्टी करत आहे. म्हणजे वास्तुशास्त्र आता मी हळूहळू शिकत आहे. म्हणजे मी जसं करायला सुरुवात केली तर तसं मला शिकणं सुद्धा होत आहे. तर मी शिकते आहे, मला त्यातलं नॉलेज होत आहे, तर मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवते आहे. आधी कुठलाही उपाय मी स्वतः करते, त्यानंतर म्हणजे मला तो माझा उपाय सक्सेस झाला, मला त्यात रिझल्ट मिळाला, त्यानंतर मी तुम्हाला कुठलाही उपाय देत असते. तर मला ज्या गोष्टींवर विश्वास होतो तीच गोष्ट मी तुम्हाला देत असते. तर तसाच आज उपाय तर तसाच मी आज मिठाचा उपाय तुमच्या पुढे घेऊन आली आहे. तर या उपायासाठी तुम्हाला मीठ लागणार आहे, परंतु मीठ घेताना रॉक सॉल्ट घ्या किंवा खडा मीठ येतं बघा ते घ्या, दुसरं कुठलंही मीठ घेऊ नका. आणि आपल्याला माहिती आहे की मीठ हा लक्ष्मीचा भाऊ मानला गेला आहे. म्हणजे जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तर त्यानंतर लक्ष्मीसोबत मीठ सुद्धा बाहेर आलं होतं, म्हणून मिठाला अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे.
आणि मीठ आपलं चंद्र आणि शुक्रग्रह मजबूत करत असतो. हा उपाय तुम्ही केला तर तुमचा शुक्र आणि चंद्रग्रह मजबूत होणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमचा शुक्र आणि चंद्रग्रह मजबूत होणार आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा? तुम्हाला अकरा शुक्रवार उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या शुक्र म्हणजे कुठल्या पण शुक्रवारपासून तुम्ही सुरुवात करू शकता. फक्त तुम्हाला अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी हा उपाय करायचा नाही आहे, म्हणजे त्या दिवसापासून सुरुवात करायची नाही. आता जर पहिल्या शुक्रवारी अमावस्या किंवा पौर्णिमा आली त्या दिवशी सुरुवात करायची नाही, इतर कुठल्याही शुक्रवारपासून तुम्ही करू शकता. तर तुम्हाला शुक्रवारी काय करायचं आहे, शुक्रवारी रात्री तुम्ही झोपणार तर झोपण्याआधी तुम्हाला मीठ घ्यायचं, एका पुडीत ते बांधायचं आणि ती पुडी तुम्हाला शुक्रवारी रात्री झोपताना तुमच्या उशीखाली ठेवायची आहे. उशीखाली ठेवा किंवा तुमचं उशीचं जे कव्हर असेल त्या कव्हरमध्ये ठेवा. त्या कव्हरमध्ये किंवा उशीखाली तुम्हाला मिठाची पुडी ठेवल्यानंतर ती पुडी तुम्हाला ठेवल्यानंतर ओम धनाय नमः, ओम धनाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. अकरा वेळा जप केल्यानंतर तुम्हाला त्या उशीवर झोपी जायचं आहे. आणि हा उपाय कोणी करू शकतं, स्त्रिया, पुरुष किंवा मुलंही करू शकतात. आणि शनिवारी सकाळी उठल्यावर तुम्हाला दुसऱ्या दिवशी ती पुडी उचलायची आहे आणि ती पुडी उचलल्यानंतर तुम्हाला त्यातलं मीठ काढायचं आहे आणि ते मीठ काढल्यानंतर तुम्हाला ते टॉयलेटमध्ये फ्लश करून द्यायचं आहे. बेसिनमध्ये कुठेही टाकायचं नाही किंवा डस्टबिनमध्ये टाकायचं नाही. आणि ती जी पुडीचा जो कागद आहे तो कागद तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा आहे किंवा बाहेर कुठे फेकून दिला तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने करायचं. आता हे झालं पहिल्या शुक्रवारी. दुसऱ्या शुक्रवारी सेम करायचं. दुसऱ्या शुक्रवारी दुसरी पुडी घ्यायची, दुसरं मीठ घ्यायचं आहे तुम्हाला आणि उशीखाली ठेवायचं. शनिवारी परत ते मीठ फ्लश करायचं, तो कागद डस्टबिनमध्ये टाकायचा. अशा पद्धतीने तुम्हाला अकरा शुक्रवार हा उपाय करायचा आहे. कंटिन्यू अकरा शुक्रवार. आता मध्ये जर महिलांचे पिरियड्स आले, एखाद्या शुक्रवारी पिरियड्स आले, सुतक विटाळ काही आलं तर तेवढा शुक्रवार सोडायचा, परंतु अकरा शुक्रवार कंप्लीट करा. जरी म्हणजे तुम्हाला असं वाटलं की मला रिझल्ट मिळतो आहे तरी सुद्धा अकरा शुक्रवार तुम्हाला कंप्लीट करायचे आहे. आता मला सांगा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काही खर्च येतो आहे का किंवा तुमचं काही नुकसान होणार आहे का? नाही. फक्त तुम्हाला या गोष्टीवर विश्वास ठेवायचा. जर तुम्ही विश्वास ठेवून करणार तर नक्कीच तुमच्या मनासारखं होणार आहे. तर असा हा छोटासा आणि पॉवरफुल उपाय तुम्हाला मी सांगितला. तर हा उपाय प्रत्येकाने नक्की करा आणि हा उपाय जेव्हा तुमचा सक्सेस होईल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बऱ्याच ताईंचे मला अनुभव येत आहेत, म्हणजे बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की म्हणजे ते मला कमेंटमध्ये सांगत आहेत की ताई आम्हाला बरेचसे म्हणजे काही स्वामींचे अनुभव आले, काहींना म्हणजे मी उपाय देत असते किंवा सेवा देत असते त्याचे त्यांना अनुभव आलेले आहेत. तर त्यांना त्यांचं असं म्हणणं आहे की म्हणजे त्यांनी मला मेल केलेला आहे, तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही जे म्हणजे आम्हाला जो रिझल्ट मिळाला आहे तर तो त्यांना म्हणजे कमेंटमध्ये आता एवढं एवढा मोठा रिझल्ट मिळाला, त्यांना इतकी इतका अनुभव आलेला आहे मोठा, तर ते असं कमेंटमध्ये नाही सांगू शकत. म्हणून त्यांनी मला असं मेल केलेलं आहे की म्हणजे ताई तू व्हिडिओ बनव आणि व्हिडिओच्या थ्रू ते अनुभव शेअर कर, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना त्यावर विश्वास होईल. कारण बरेच जण काय करतात, व्हिडिओ अर्धवट बघतात किंवा बघायचा म्हणून बघतात आणि सोडून देतात. तर कसं होतं ना, म्हणजे मी इतकं जीव तोडून सांगते आहे, तर जर तुम्ही व्हिडिओ बघितला आणि तो उपाय केला, ती सेवा जर केली तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे, नाहीतर मग माझा व्हिडिओ करायचा सुद्धा म्हणजे काहीच उपयोग होणार नाही. तर कसं होतं की म्हणजे प्रत्येकाने ते सेवा करावी, म्हणजे असं त्यांचं मत आहे की आम्ही केला आम्हाला रिझल्ट मिळाला तर इतरांनाही मिळायला हवा. बरोबर आहे तुमचं म्हणणं, माझंही तेच म्हणणं आहे, मी पण तेच म्हणते. तर मला ते अनुभव सांगायचे आहेत, तर मी ते अनुभव आता पुढे सांगणार आहे व्हिडिओमध्ये, तर प्रत्येकाने व्हिडिओ नक्की बघा. आता आपल्या चॅनलवर स्वामींचे अनुभव येणार आहेत, म्हणजे कोणाला काय काय अनुभव आले, काय काय रिझल्ट मिळाले उपायांचे, किंवा काय काय स्वामींची प्रचिती आली, तर यावर मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर प्रत्येकाने नक्की बघा ते व्हिडिओ, आणि ते व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागणार आहे आणि नोटिफिकेशन ऑन ठेवा. म्हणजे नोटिफिकेशन जर तुम्ही ऑन ठेवलं, नोटिफिकेशन तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सगळ्यात आधी माझा व्हिडिओ बघायला मिळणार आहे. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.